हाय, माझं नाव राज आहे. माझं वय 27 वर्ष आहे. ही माझी पहिली स्टोरी आहे, कामुक आंटीची सॅड कथा. आणि ही सत्य घटना आहे. आमचं गाव सातारापासून 10-12 किमीवर गाव आहे. माझी काकू वैशू, तिला मी आंटी म्हणत होतो. तिची मी थोडी माहिती सांगतो. तिच्या घरी अंकल, आंटी आणि तिचे दोन मुले एवढं तिचं कुटुंब आहे. अंकलांची मोठी चारचाकी गाडी होती. ते वडाप करत असत आणि जर भाडे मिळाले तर ते लांब लांबचे भाडे मारत असत. त्यांचा व्यवसाय तो होता. त्यामुळे ते 4-4, 5-5 दिवस, कधी 15 दिवस जसे भाडे असेल तसे बाहेरच राहत असत. ती माझी लांबची चुलती होती. तरीही आम्ही एका घरच्या सारखं राहत होतो, वागत होतो. आंटीचं वय किमान 38-40 वर्षाच्या आसपास असेल. पण आंटी जास्त गोरी नाही, पण दिसायला पण खूप ॲक्टिव्ह आहे. तिची फिगर बघितली की माणसं वेडीच होतात. आणि आपण स्टोरीकडे वळूया. माझं घर आंटीच्या घरच्या थोड्याच अंतरावर होतं. त्यामुळे माझं सारखं येणं जाणं असायचं. आंटीबद्दल माझ्या मनात अशी भावना कधीच आलीच नव्हती. एक दिवशी आंटीची आई आजारी असल्यामुळे तिचा भाऊ आला होता आपल्या भाचींना एक महिन्यासाठी घेऊन जायला आणि त्यात दिवाळीच्या सुट्ट्या ही होत्या. कामुक आंटीची सॅड कथा. आंटीचं घर तसं एवढंही मोठं नव्हतं. एक हॉल, हॉलला लागून दोन बेडरूम आणि त्या एका बेडरूममध्येच बाथरूम होतं.
आणि टॉयलेट घरच्या बाहेर होतं. आंटीचा भाऊ आला त्यामुळे मला अंकल बोलले की तिचा भाऊ आला आहे, त्याच्याबरोबर तू बाहेर हॉलमध्ये झोप 2 दिवस. मी बोललो ठीक आहे. मी घरून जेवण केलं आणि आंटीच्या घरी गेलो. ते ही लोक जेवण करून बसले होते. आंटीने आमच्या दोघांचा बिछाना हॉलमध्ये टाकला आणि आम्हाला झोपा बोलले. आंटीच्या भावाने फुल ड्रिंक केली होती आणि मी बोलत बसलो. आंटी आणि अंकल एका बेडरूममध्ये झोपले आणि त्यांच्या दोन मुली शेजारच्या बेडरूममध्ये झोपले आणि आंटीचा भाऊ पण ड्रिंक केल्यामुळे बोलत बोलत झोपला. रात्रीच्या 10:30 वाजायला होत्या. मी ही जरा वेळाने झोपून गेलो. रात्रीच्या 2च्या सुमारास मला कोणीतरी हळूहळू ओरडत असल्याचा आवाज आला. मी जागा झालो. शेजारी बघितलं तर आंटीचा भाऊ एकदम शुद्ध नसल्यासारखा झोपला होता. मी उठलो आणि आंटीच्या रूमच्या दरवाजाजवळ गेलो. रूमचा दरवाजा जुन्यातला आहे, तो डबल बाकी आहे. मी त्या दोन्ही दरवाजांच्या फटीतून आत बघितलं. पाहतो तर काय, आंटी खाली झोपली होती आणि अंकल तिची साडीवर करून तिची योनी चाटत होतो आणि आंटीच्या तोंडातून आवाज येत होता. 10 मिनिटांनी अंकल शांत झाले. त्यांचं पाणी पडलं तसं आंटींनी त्यांना खूप जोरात मिठी मारली आणि तसेच पडून राहिले. अंकल उठून बाहेर येणार तेवढ्यात मी माझ्या बिछाण्यावर येऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तेव्हा आंटीला मी बघितलं आणि मला तिच्याशी सेक्स करण्याची इच्छा निर्माण झाली.
दुसऱ्या दिवशी रात्रीही मी तिच्याच घरी झोपलो. मी त्या रात्री खूप वाट बघितली पण त्यांनी काहीच केलं नाही. शेवटी मी कंटाळून झोपलो. 2 दिवस होऊन गेले. आंटीचा भाऊ आपल्या भाचींना त्यांच्या आजोळी घेऊन गेले. आता घरी फक्त अंकल आंटी दोघेच राहिले होते. पण मी तिथे आता झोपायला जाऊ शकत नव्हतो. अंकल सकाळी 7 वाजता घर सोडत असत आणि सकाळी 9-10 वाजता घरी येत असत. मुली मामाबरोबर गेल्यामुळे आंटी एकटीच घरात राहिली आणि अंकल खूप भांडखोर असल्यामुळे त्यांच्याशी आमच्या शिवाय कोणीच बोलत नाही. मी दिवसा 12च्या दरम्यान आंटीकडे गेलो. तर मला पाण्याचा आणि बांगड्यांचा आवाज आला. मी हळूच दरवाजा लावला आणि आंटीच्या बेडरूममध्ये गेलो. तिचं बाथरूम बेडरूममध्ये होतं. बघतो तर काय, माझ्यासमोर आंटी पूर्ण नागडी आंघोळ करत होती. माझं लंड उठला. असं वाटलं आता जावं आणि आंटीला जावावं. पण मी तिला डोळे भरून बघितलं आणि तसाच घरी आलो आणि तिच्या नावाने टॉयलेटमध्ये जाऊन मूठ मारली. आंटी सकाळची आंघोळ नव्हती करत. तिचं टायमिंग 12चं होतं. मग मी रोज तिला आंघोळ करताना बघू लागलो. मी खूप चान्स शोधत होतो आंटीशी सेक्स करण्यासाठी, पण चान्स भेटतच नव्हता. 6-7 दिवसानंतर अंकलला देवदर्शनाचे भाडे मिळाले. त्यासाठी ते 10 दिवस बाहेर मुक्कामी जाणार होते. त्यांनी मला आदल्या रात्री बोलावून घेतलं आणि बोलले, अंकल, राज तू कुठं बाहेर जाणार नाही.
ना 8-10 दिवस मी नाही जाणार. अंकल: का ओ, काय झालं? अंकल: अरे काही नाही, मी 10 दिवसांसाठी बाहेर जाणार आहे आणि तुझी आंटी एकटीच आहे घरी, तर जरा तिला काय कमी जास्त बघ आणि मी येईपर्यंत आमच्या घरी रात्रीचं झोपायला जा. मी आज लवकर फ्रेश झालोय. आंटी: अरे माझ्या मैत्रिणीच्या सासूचं वर्ष श्राद्ध आहे. शिरवळपासून आत 20 किमी आहे. मला तिकडे जायचं आहे. मी: बरं. आंटी: ऐक ना राज, तू माझ्याबरोबर चल ना. मला रिटर्न येताना गाडीचा प्रॉब्लेम येईल. आपण तुझ्या बाईक वरून जाऊया. मी: बरं ठीक आहे. मी आवरतो माझं, तोपर्यंत तुम्ही तयार राहा. कामुक आंटीची कथा. आम्ही 9 वाजता घरातून निघालो. आम्हाला पोचायला 11:30-12 वाजले. तिथला कार्यक्रम संपवून सगळ्यांच्या भेटीगाठी घेऊन परत इथे 4 वाजले. आम्ही 5 वाजता निघालो तिथून. शिरवळचा घाट संपतोय तोवर गाडीचं मागचं चाक पंक्चर झालं. आम्ही दोघेही चालत निघालो. 1.5 किमी चालल्यावर आम्हाला गॅरेज भेटलं. तिथे पंक्चर काढेपर्यंत 7 वाजले. तिथून आम्ही निघालो. थंडीचे दिवस असल्यामुळे खूप थंडी वाजत होती आणि आम्ही स्वेटर असं काही घातलं नव्हतं. आणि आंटीने मला गाडीवरच पाठीमागून मिठी मारली. आणि बोलली, राज तू खूप थंडी वाजते. मी बोललो, मला धरून बसा, आपण पोचू अर्ध्या एका तासात.